गवई साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गवई साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साथ है, साथ है,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे साथ है, साथ है,
हम तुम्हारे साथ हैं.
गली गली में शोर है,
राकेश भड़वा चोर है.
गली गली में शोर है,
राकेश भड़वा चोर है.
या कुत्र्याचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
ह्या कुत्र्याचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अशा भडव्यांचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अशा भडव्यांचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नराधमाचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
ह्या नराधमाचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
ह्या नराधमाचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अशा नराधमाचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
ह्या कुत्र्याचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
याला शिक्षा
झालीच पाहिजे.
वर्ष पूर्ण झाले आहेत तरी देखील समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या मूल्यांवरती या देशाची लोकशाही चालते. त्या लोकशाहीलाच खऱ्या अर्थानं नेस्तनाबूत करण्याचं काम काही 1-2% लोक, मनुवादी विचारसरणाचे लोक, ज्यांच्या मेंदूमध्ये किडे पडलेले आहेत असे लोक खऱ्या अर्थानं हा चुकीचा प्रचार आणि प्रसार करतायत. आणि आदर्श असणारी आमची न्यायव्यवस्था आणि त्या आदर्श न्यायव्यवस्थेवरती लोकांना न्याय देण्याचं काम करणाऱ्या न्यायाधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं अशा प्रकारे बदनाम करण्याचं काम जर करत असेल तर त्यांना ठेचून मारल्याशिवाय राहायचं नाही. आणि म्हणून तमाम भारतीयांनी हा कार्यक्रम हा अखंड भारतीयांचा आहे, हा कार्यक्रम सर्वांनी एकत्र येऊन करायला पाहिजे. कारण न्यायव्यवस्था जिवंत राहिली तरच इथल्या तमाम ज्या लोकांवरती अन्याय होतो त्यांना न्याय मिळेल. आणि म्हणून न्यायव्यवस्था जिवंत ठेवण्याचं काम तमाम भारतीयांनी करायचं आहे. बौद्ध सेवा संघानं आणि त्यांच्या सर्व सहकारी संघटना या ठिकाणी ही भूमिका घेतली आहे. भविष्य काळामध्ये खऱ्या अर्थानं उग्र स्वरूपाचा विचार देखील आम्हाला करावा लागेल, कारण अशा प्रकारची व्यवस्था जर पुन्हा डोकं वर काढत असेल तर त्यांना शोधून त्यांचा नेस्तनाबूत करणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं भारतीयांचं काम आहे. कारण या भारतातला तमाम नागरिक समता, स्वातंत्र्य आणि बंधुभावानं जगला पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सर्वांना समतेनं वागलं पाहिजे, सर्वांना मैत्रीनं वागलं पाहिजे. हा बुद्धांचा विचार ह्या देशातून खऱ्या अर्थानं संपवण्याचं काम इथला मनुवादी विचारसरणीचा का एखादा माणूस करतो आणि बाकीचे सगळे शांत बसत असतील तर ते शंड आहेत. आणि म्हणून जे जागरूक आहेत ते खऱ्या अर्थानं या निषेध मोर्चासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या आजच्या प्रसंगी संस्थेच्या वतीनं फक्त सन्माननीय तहसीलदार यांना निवेदन देत आहोत. भविष्य काळामध्ये जर का याचा बंदोबस्त झाला नाही तर मात्र आम्हाला वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल. आणि आमचे BR Gavai साहेब जे आहेत हे सरन्यायाधीश, त्यांच्या पाठीशी अखंड समाज, अखंड भारत कसा उभा राहील याकरता आम्हाला भूमिका ही आम्ही घेतलेली आहे आणि यापुढे ती आम्हाला घ्यावी लागेल. आणि म्हणून या ठिकाणी मी ह्या Rakesh kishor Tiwari यांचा सर्व आमच्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या हरामखोराला कठोरातली कठोर कारवाई व्हावी, कारण त्यांनी जो आघात केला आहे तो न्यायव्यवस्थेवरती केला आहे, भारताच्या लोकशाहीवरती केला आहे, भारताच्या संविधानावरती केला आहे. अशा हरामखोरावरती खऱ्या अर्थानं देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची मागणी आम्ही आजच्या निवेदनाच्या माध्यमातून देत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांचा जाहीररित्या सर्व संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि इथेच थांबतो. जय भीम. यानंतर आपले.